धक्कादायक बातमी समोर येते. फी न भरल्यानं विद्यार्थ्यांना बाहेर काढले गेले. Thane Police स्कूलमधला हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर शाळेची फी न भरल्यामुळं विद्यार्थ्यांना शाळेतून बाहेर काढले गेले. Thane Police स्कूलमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. सर्वत्र आता शाळा सुरू होत आहेत आणि या पार्श्वभूमीवर काही विद्यार्थ्यांनी फी न भरल्यामुळं या शाळेची फी न भरल्यामुळं या सर्व विद्यार्थ्यांना शाळेतून बाहेर काढले गेले. हा प्रकार Thane Police स्कूलमध्ये घडलेला आहे. या शाळेत हा धक्कादायक प्रकार घडलाय.
सो आज दहा तारीख पहिला दिवस आहे, तर मुलांना माझ्या बाहेर काढलं त्या लोकांनी आणि फोन केला मुलांना येऊन घेऊन जावा, तुम्ही फीस भरला नाही. पण ह्यांच्या ॲपवर ड्यू डेट आहे बारा तारीख. सो त्यांनी आज मुलांना घेऊन जायला सांगितलं, म्हणजे एकदमच बाहेर क्लासमध्ये बसवलंच नाही.
काय मागणी केली तुम्ही आणि काय वाटतंय?
मी मागणी काही नाही केली, मी फक्त विचारलं बारा तारीख झाल्याशिवाय कशाला तुम्ही बाहेर काढू शकता.